शिरपूर तालुक्यातील जैतपूर ग्रामपंचायतीचे सरपंच भोजेसिंग राजपूत यांच्यावर गावातील रोजगार सेवकाने प्राणघातक हल्ला केला. या घटनेचा तीव्र निषेध करत शिरपूर तालुका सरपंच सेवा महासंघातर्फे शिक्षण मंत्री आमदार अमरीश पटेल, शिरपूर उपविभागीय अधिकारी प्रमोद भामरे, पोलीस उपअधीक्षक व तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. जैतपूर येथील जिल्हा परिषद मराठी शाळेतील शौचालय कामाच्या जागा पाहणी करण्यासाठी सरपंच, शिक्षक व ग्रामस्थ गेले असता रोजगार सेवकाने विरोध दर्शवत तलवारीने प्राणघातक हल्ला केला. गावातील रोजगार सेवक यांच्या पत्नी काही दिवसापूर्वी उपसरपंच झाल्या असून रोजगार सेवकाकडून विकास कामात हस्तक्षेप केला जातो. सरपंचाच्या सुरक्षेसाठी व जैतपूर सरपंच यांना न्याय मिळण्यासाठी शिरपूर तालुका सरपंच महासंघातर्फे शिक्षण मंत्री आमदार अमरीश पटेल व शासकीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. निवेदनावर शिरपूर तालुका सरपंच सेवा महासंघ अध्यक्ष योगेंद्र सिंग सिसोदिया, सरपंच परिषद तालुका अध्यक्ष हेमंत सनेर, उपाध्यक्ष राजेंद्र पाटील, अहिल्यापूर सरपंच संग्रामसिंग राजपूत, वाघाडी सरपंच किशोर माळी, सावळदा सरपंच सचिन राजपूत, वाठोडा सरपंच नारायण चौधरी, पिंपरी सरपंच महेंद्रसिंग सिसोदिया, नांथे सरपंच नेपालसिंग राजपूत, हिंगोनी सरपंच सोमा भील यांच्या सह्या आहेत. Prabandhbhumi महाराष्ट्रासाठी अजय भरसट.